हे बघा, ऐतिहासिक निर्णय होऊन आता एक वर्ष झालं. कसं आलं की आमच्या सरकारचा शेवटचा दिवस ज्यावेळेला होता त्याच्यापूर्वी मी फडणवीस साहेबांची सही घेतली आणि हा निर्णय करून घेतला. नंतर राज्य बदललं आणि उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, त्याला सरकारच्या गेल्या 6 महिन्यातल्या सगळ्या गोष्टींना त्यांनी स्टे दिला. त्याच्यानंतर किमान 7 ते 8 वेळा मी त्यांना भेटलो आणि सांगितलं की हा स्टे उठवा, कारण हा आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. 2.5 वर्षामध्ये त्यांनी काही स्टे उठवला नाही, त्याच्यामुळे आम्हाला राज्य बदलायला लागलं. राज्य बदलल्यानंतर पहिल्या आठवड्यामध्ये मी हा स्टे उठवून घेतला आणि GR काढून घेतला. हे स्पष्ट आहे. आणि शासनाला जे काय आवश्यक असतं, हॉस्पिटल असतील, वेगवेगळ्या ज्या काही हे असतील ते वगळता. आणि इथं तर असं आहे आंबोलीला की तिथं जमीन कमी असल्यामुळे जी NA झालेली मेननची जमीन होती त्याच्यामध्ये सगळी मी रिझर्वेशन टाकून घेतली आणि ती जमीन परत महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात त्यांना रिक्वेस्ट करून आणून दिली. म्हणजे एवढं सगळं आम्ही करत असतो. गेळ्याला जिल्हा परिषदच्या नावावर झालेली जमीन होती ती सुद्धा लोकांना वाटायला सांगितली. आणि पर्यटनासाठी सुद्धा जी जमीन लागेल ती किती लागेल हे आता कळणार नाही. उर्वरित जी आहे ती सुद्धा सगळी ग्रामस्थांनाच वाटली जाईल, कोणाला राहणार नाही. एकतर महाराष्ट्र शासनाचे स्वतःचे जे तलाठी कार्यालय आहेत, ग्रामपंचायती आहेत, त्याच्यानंतर हॉस्पिटल्स आहेत, याच्या व्यतिरिक्त छोट्या छोट्या बागा लोकांना तिथं लागतात, मुलांना क्रीडांगणं लागतात, तेवढं वगळून आणि टुरिझमचे जे प्रोजेक्ट तिथं आहेत ते त्याला जी जमीन आहे सध्यासुद्धा तिथं पॉईंट्स आहेत, काही नवीन जे प्रस्तावित आहेत ते वगळून सगळीच्या सगळी. आणि ती रिझर्वेशन सुद्धा लोकांच्या मागणीप्रमाणे मेननच्या जमिनीवर टाकली आणि तिथं सुद्धा परत ग्रामपंचायतीला आणि त्यातली 10-20 एकर देण्याची तरतूद केली. त्याच्यामुळे त्यांना 100% जमिनीचं वाटप होणार. गेळेला कावळेशेत पॉईंट सोडून सगळीच्या सगळी जमीन ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत आहेत, ज्याच्यामध्ये इतर काही सरकारी शाळा आहेत, त्याच्यामध्ये सरकारी शाळेला सुद्धा जी जमीन जादा गेली होती ती सुद्धा जेवढी शाळेला लागते तेवढी ठेवून बाकीची ती सुद्धा वाटायला सांगितली. कारण हे सगळं करून मी घेतलं. त्याच्यामध्ये मध्यंतरी आचारसंहिता लागली आणि त्याच्यामुळे जी दिरंगाई झाली ती लोकल लेवलवरची आहे. त्याला मला जर कधी येऊन भेटली असती तरी मी ती दूर केली असती.